नमस्कार, आशू फूड चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बाजारात मिळणारी आवळा सुपारी आता घरीच बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता कशा पद्धतीने ही आवळा सुपारी दिसत आहे. याला बनवण्याची पद्धत ही अगदी सोपी आहे. आवळा सुपारी बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यांची यादी: आवळा, जिरे पावडर, ओवा पावडर, चाट मसाला किंवा आमचूर पावडरही वापरू शकता, मीठ, काळे मीठ इत्यादी सर्व साहित्य. बाजारात दोन प्रकारचे आवळे मिळतात, लहान तर काही मोठे. मी मोठे आवळे घेतले आहेत. आवळे निवडता वेळेस आवळे गच्च निवडायचे आहेत. रेसिपीसाठी मऊ नरम आवळ्यांचा वापर करायचा नाही. आवळ्यावर या प्रकारे जर डाग दिसत असतील तर हे डाग आवळ्यासाठी चालतील, कारण हे डाग झाडावरून आवळे खाली पडता वेळेस लागलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत व गरम पाण्यावर चाळणी ठेवून त्यावरती आवळे ठेवायचे आहेत. आवळ्याच्या पाकळ्या फुलाप्रमाणे उमलणार नाही तोपर्यंत आवळे वाफेवर आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आवळ्याची रेसिपी करता वेळेस लोखंडी भांड्याचा वापर करू नये, स्टील किंवा जर्मलची भांडी वापरावी. पाहू शकता आवळे आपले वाफवून झाले आहेत. आवळ्यांना रेषा पडल्या आहेत तर काही आवळे फुलली आहेत. आवळे चांगले वाफवले तर त्यांच्या फोडी करणे अगदी सोपे जाते. यामुळे आवळे जर वाफवले नसतील तर परत त्यांना झाकून वाफवून घ्यायचे आहे. वाफवल्यानंतर आवळे थंड होण्यासाठी ठेवायचे आहे.
आवळे थंड झाल्यानंतर आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या फोडी करता वेळेस आवळ्यातील बी बाजूला काढून टाकायचे आहे व आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने सर्व फोडी करून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या फोडी करता वेळेस काही आवळ्यांना जर रेषा नसतील तर या पद्धतीने दाब देऊन त्यातील बीज बाजूला काढून आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आवळे सर्व आवळ्यांच्या फोडी करून झाल्या आहेत. आवडीनुसार आवळ्यांच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. मी एका फोडीचे दोन फोडी बनवणार आहे. यामुळे आवळे लवकर सुकतील. तुम्ही दोन किंवा चारही भाग करू शकता. सर्व आवळ्याच्या फोडी मी चिरून घेतल्या आहेत. चिरून घेतलेल्या फोडीमध्ये मी सर्व साहित्य मिक्स करणार आहे. ओवा पावडर बारीक करून घेतले आहे ओवा, मीठ, काळे मीठ, चाट मसाला व जिरे पावडर हे सर्व साहित्य मी यामध्ये टाकणार आहे. ओवा पावडर दोन चमचे, मीठ दोन चमचे, काळे मीठ एक चमचा, चाट मसाला दोन चमचे, जिरा पावडर एक चमचा. हे सर्व साहित्य मिक्स करायचे आहे. फोडीला सर्व बाजूने लावून घ्यायचे आहे. या पद्धतीने सर्व बाजूला लावून घेतल्यानंतर याला चांगले पसरून ठेवायचे आहे. तयार केलेले आवळे या पद्धतीने सुकण्यासाठी ठेवायचे आहे. ऊन कडक असेल तर दोन ते तीन दिवसामध्ये आवळे चांगल्या प्रकारे सुकल्या जातात. फॅनच्या हवेलाही आवळे सुकायला ठेवू शकता. पाहू शकता सुकल्यानंतर आवळे कशा पद्धतीने झाले आहे. तयार आहे आपली बाजारात मिळणारी आवळा सुपारी अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हीही करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ही सुपारी खाण्यासाठी अगदी रुचकर आहे.